नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. बिग ब्रेकिंग न्यूज, खुशखबर. केंद्र सरकार 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवणार. www.tv9marathi.com. चांगली बातमी, केंद्र सरकार 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवणार. जाणून घ्या काय आहे नवीन योजना. New government scheme. New government scheme. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातील अयोध्येत श्री रामललाच्या अभिषेकनंतर राजधानी दिल्लीत पोहोचताच एक नवीन योजनेची घोषणा केली. या घोषणेदरम्यान नरेंद्र मोदी यांनी आगामी काळात 1 कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलर पॅनल बसवणार असल्याचे सांगितले आहे. सोशल मीडियावर एक ट्विट शेअर करताना पंतप्रधान मोदींनी केंद्र सरकार आता प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे. ही योजना प्रभू श्रीरामाशी जोडून ते म्हणाले की सूर्यवंशी श्रीरामाच्या प्रकाशाने जगातील सर्व भक्तांना नेहमी ऊर्जा देईल. 1 कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलर बसवण्यात येणार आहे. PM मोदींनी ट्विटरवर लिहिले की आज अयोध्येतील त्यांच्या अभिषेक शुभमुहूर्तावर भारतीयांनी त्यांच्या छतावर स्वतः सोलर रूफटॉप यंत्रणा असावी हा संकल्प आणखी दृढ झाला आहे. त्यांचे ट्विट पुढे करत प्रधानमंत्री मोदींनी लिहिले की म्हणूनच मी अयोध्येहून परत येताच पहिला निर्णय घेतला की आमचे सरकार 1 कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलर बसवणार आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केंद्र सरकार प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येहून परतल्यानंतर राजधानी दिल्लीत विशेष बैठक घेतली. या बैठकीनंतर मध्यमवर्गीय आणि गरीब वर्गातील कुटुंबांसाठी योजना सुरू करण्यात आली आहे. ते म्हणाले की यामुळे केवळ मध्यम आणि गरीब वर्गातील लोकांचे वीज बिल कमी होणार नाही, तर भारत ऊर्जा क्षेत्रातही आत्मनिर्भर होईल. याशिवाय पंतप्रधान मोदींनी यापूर्वी ट्विट करून सर्व देशवासियांना घरोघरी दिवे लावून प्रभू श्रीरामाचं स्वागत करण्याचे आवाहन केले होते. मध्यम आणि गरीब वर्गातील लोकांचे वीज बिल कमी होणार नाही, तर भारत ऊर्जा क्षेत्रातही आत्मनिर्भर होईल. याशिवाय पंतप्रधान मोदींनी यापूर्वी ट्विट करून सर्व देशवासियांना घरोघरी दिवे लावून प्रभू श्रीरामाचं स्वागत करायचं आवाहन केलं आहे. या आवाहनासोबतच पंतप्रधानांनी राम मंदिराच्या राम मंदिराच्या विधीचा व्हिडिओही शेअर केला होता. PM मोदींनी अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामललाच्या मूर्तीचे अभिषेक एका नव्या युगाच्या आगमनाचे प्रतीक असल्याचे म्हटले आहे आणि लोकांना पुढील 1000 वर्षासाठी मजबूत, भव्य आणि दिव्य भारताचा पाया घालण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद. वाचक अश्विनी जगन्नाथ जगताप.